शिरटी तालुका शिरोळ येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराच्या कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी विविध धार्मिक कार्यक्रम, होम हवन, वास्तुशांती, महाप्रसादाचं वाटप, समाज प्रबोधनपर व्याख्यान असे कार्यक्रम उत्साहात पार पडले. मंदिरात दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. या धार्मिक सोहळ्यामुळे गावात चैतन्यदायी व भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सर्वांच्या सहकार्याने करण्यात आला. श्री भैरेश्वर देवालयाचं काम पूर्णत्वास आलं. यामुळे या मंदिराचा कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यास बुधवारपासून सात प्रारंभ झाला. श्री क्षेत्र आडी येथील श्री दत्त देवस्थान मठाचे प्रमुख परमाधिकार परमपूज्य परमात्मा महाराजांच्या दिव्य सानिध्यात मांगूरचे श्याम भटजी यांच्या उपस्थितीत हा धार्मिक सोहळा होतो. श्री भैरेश्वर देवालयाच्या कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यानिमित्त दुसऱ्या दिवशी गुरुवारी पहाटे 5:30 वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर कलश अभिषेक, गणपती पूजन, पुण्याहवचन, मातृका पूजन, मादी श्राद्धा, ब्रह्मपीठ स्थापना, रुद्रपीठ स्थापना, मुख्य देवता स्थापना, वास्तुपीठ स्थापना, अग्निस्थापना, नवग्रह स्थापना, वास्तुशांती होम हवन असे धार्मिक विधी कलश सवालधारक, मानकरी, पुजारी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्ताने दिवसभर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यानिमित्त सकाळ संध्याकाळ महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्याच्या निमित्ताने गावात शुभकार्य होतंय. यामुळे अनेक माहेरवाशीण लेकींनी मंदिरासाठी गारवा आणला होता. तो गारवा सोडून भाविकांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. विविध भागातील शेकडो माहेरवाशीण लेकी या धार्मिक सोहळ्यासाठी आपल्या माहेरी आल्या आहेत. तसेच या धार्मिक सोहळ्यासाठी प्रत्येक जण आपल्या परीने विविध स्वरूपात मदत करतो. सायंकाळी युवा कीर्तनकार सोपानदादा कणेरकर महाराज यांचं संस्कार या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान झालं. त्यांनी सुजाण समाज घडवायचा असेल तर सुसंस्कारित पिढी घडवायला हवी यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी खानगोंडा पाटील, जीवनधर चौगले, रामचंद्र पारदोळे, बाळासो गवळी, शशिकांत उदगावे, राजकुमार वारणोळे, जावेद खतीब यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, गावातील प्रमुख मानकरी, विविध लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या शुक्रवारी कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्याचा मुख्य दिवस. या निमित्ताने पहाटे 5:30 वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात येणार आहे. यानंतर सकाळी 10 वाजता सर्व कलश पूजन व होम हवन होणार आहे. दुपारी 1 वाजून 42 मिनिटांपासून कलश स्थापना सोहळा होणार आहे. सायंकाळी 6 वाजता चला हवा येऊ द्या फेम वृषभ आकीवाटे त्यांचा हास्यगंध हा कार्यक्रम होणार आहे.
यावेळी धनाजी भोसले, मनोज चौगले, प्रमोद माळी, श्रीपती कुंभार, शामराव गंगाधर श्रेणिक मगदुम, राजगोंडा पाटील, अप्पा भोसले यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, गावातील प्रमुख मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हा धार्मिक सोहळा पार पाडण्यासाठी श्री भैरेश्वर जीर्णोद्धार व कलशारोहण समिती, श्री भैरेश्वर युवक यात्रा कमिटी, ग्रामपंचायत शिरटी गावातील सर्व तरुण मंडळी, विविध सहकारी सेवा संस्था, मंदिराचे पुजारी, गुरवबंधू यांच्यासह ग्रामस्थ विशेष परिश्रम घेतात. या धार्मिक सोहळ्यानिमित्त भक्तिमय वातावरणाबरोबरच गावात चैतन्य निर्माण झालं. स्वयंसिद्धी न्यूजसाठी चंद्रकांत भाट.